खानाव येथील जिंदाल इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत कामगारांच्या मूलभूत हक्कांची पायमल्ली होत असल्याचा गंभीर आरोप करीत भारतीय मजदूर संघाच्या माध्यमातून कामगारांनी थेट कंपनी गेटवर युनियनचा फलक लावून संघर्षाची भूमिका घेतली आहे. किमान वेतन, PF, ESIC, bonus आणि ओव्हरटाईम नाकारण्यात येत असल्याचा आरोप असून कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्ट 1970मधील कलम 10, 23, 24 आणि 25चे उल्लंघन झाल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. या प्रकरणाची दखल घेत सहाय्यक कामगार आयुक्त रायगड यांनी दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी उभय पक्षांची संयुक्त बैठक बोलावली असून व्यवस्थापनाला निर्णयक्षम प्रतिनिधीसह उपस्थित राहण्याचे निर्देश दिले आहेत. सदर कारखाना सन 2015पासून कार्यरत असून सुरुवातीला PS steel private limited या नावाने चालत होता. सन 2023मध्ये जिंदाल समूहाने तो विकत घेतल्यानंतर कामगारांना वेतनवाढ आणि सेवेत कायम करण्याची आश्वासने देण्यात आली होती. या विश्वासावर कामगारांनी उत्पादन वाढीसाठी सहकार्य केले आणि उत्पादन 2500 टनांवरून 8000 टनांपर्यंत पोहोचवले. मात्र प्रत्यक्षात कामगारांना किमान वेतनही दिले जात नसल्याचा आरोप आहे. मात्र प्रत्यक्षात कामगारांना किमान वेतन देखील दिले जात नसल्याचा आरोप आहे. कारखान्यात सुमारे 200हून अधिक कामगार कार्यरत असून कंत्राटी असल्याचे भासवले जात असले तरी प्रत्यक्षात सर्व कामगार कंपनीचेच असल्याचा दावा करण्यात आला आहे.
कामगारांच्या आशेने सर्व कर्मचारी काम करायला लागले आणि येत्या 6 महिन्यातच कंपनीला चांगलं ग्रोथ करून दाखवलं. तिथल्या कर्मचाऱ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. जो 3000चा प्रोडक्शन होता तो 8000वरती पोहोचला आणि 8000वर पोहोचल्यानंतर कंपनीच्या अपेक्षा वाढल्या आणि त्याच कामगारांकडून तीच मॅन पॉवर, त्याच मॅन पॉवर मधून काम करून 3000वरून 8000वर नेलं आणि अजून अपेक्षा वाढल्या. मी म्हटलं, काय तुमची ब्रिटिश कंपनी आली की काय? त्या महाराष्ट्रामध्ये अशा बऱ्याचशा कंपन्या आहेत, ब्रँड दाखवत आहेत, पण कामगारांची मात्र पिरवणूक करून घेत आहेत. आज अनेक आपल्या महाराष्ट्रामध्ये युनियन आहेत. साहेब, तुम्हाला सांगायचं म्हणजे की अनेक युनियन येतात आणि कामगारांची मजुरी खाऊन निघून जातात. आज आम्ही भारतीय मजदूर संघाला का निवडलं? आज आम्ही इथे आपल्या महाराष्ट्रामध्ये आम्ही काम पाहतोय. आमच्या डोळ्यासमोर अनेक ठिकाणच्या युनियन आहेत. आमच्या खालापूर, कर्जत, रायगडमध्ये अनेक युनियन आहेत इथल्या स्थानिक. पण आम्ही भारतीय मजदूर संघाला निवडले की आम्हाला एक अपेक्षा आहे की आम्हाला भारतीय मजदूर संघ हे आपल्याला न्याय देणार म्हणजे देणार.
रोज 12 तास काम करूनही ओव्हरटाईमचा मोबदला मिळत नसल्याने कामगारांमध्ये तीव्र संताप आहे. यावेळी सुनील सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय मजदूर संघाची कमिटी स्थापन करण्यात आली. यावेळी भारतीय मजदूर संघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अण्णा धुमाळ, जनरल सेक्रेटरी ॲडव्होकेट अनिल ढुमणे आणि युनिट अध्यक्ष सुनील सोनवणे यांनी जिंदाल कंपनी व्यवस्थापनाला तातडीने कामगारांना न्याय देण्याचा इशारा दिला असून कामगारांना न्याय न मिळाल्यास आंदोलन अधिकच तीव्र करण्यात येईल असा स्पष्ट इशारा देखील जिंदाल कंपनी व्यवस्थापनाला देण्यात आला आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खानाव.